हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण नेहमी म्हणजे बिरड्याची walachi bhaji आहे ते बटाट घालून करतो किंवा शिराळं वगैरे घालून करतो. तर आज आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत walachi bhaji. तर आज आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत फणसाच्या बिया. तर जास्त वेळ न घालवता चला सुरुवात करूया आपल्या आजच्या receipe ला. तर त्यासाठी इथे मी एक कांदा, छोटा कांदा घेतलेला, बारीक चिरून घेतलेला आहे. फणसाच्या बिया, वाल म्हणजेच भिजत घातलेले आणि ते बिरडं, हळद, मीठ, मसाला, हिंग आणि तेल. तर सुरुवातीला इथे मी फणसाच्या बिया स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि या बिया अशा खलबत्त्याने वगैरे ठेचून घ्यायच्या आहेत. तुम्हाला डिशमध्ये नसेल जमणार तर तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये घेऊन त्याच्यावरती ठेचून घ्यायच्या आहेत आणि अशी सालं सर्व बियांची काढून घ्यायची आहेत. या प्रकारे आपल्याला सर्व बियांची सालं काढून घ्यायची आहेत. तर इथे आपले सर्व बियांची सालं काढून झालेली आहेत. फणसाच्या बिया जर मोठ्या असतील तर तुम्ही त्याचे 2 तुकडे करून घेऊ शकता आणि जर छोटी साईज असेल तर अख्ख्या घातल्या तरीही चालतील. ज्या मोठ्या मोठ्या बिया आहेत त्याचे मी 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल जरा गरम व्हायला आलं की त्यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. जर तुम्ही उपवासाच्या दिवशी ही भाजी करणार असाल तर कांदा घालू नका, नुसता हिंगावरती फोडणी देऊन भाजी करू शकता. आणि हा कांदा छान सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांद्याला छान सोनेरी रंग आला की यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायचा आहे, पाऊण चमचा मसाला घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये बिरडं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये फणसाच्या बिया घालून घ्यायच्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, वाल आणि त्या बिया शिजल्या पाहिजे एवढंच पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की आपण भाजी बनवतो आहे. आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे शिजायला भाजी. आता इथे आपण भाजी शिजली आहे का ते बघून घेऊया. पाणी तर आटलेलं आहे. इथे बिरडं शिजलेलं आहे आणि आता फणसाची बी ही शिजलेली आहे का ते पण बघूया. इथे फणसाची बी पण शिजलेली आहे. आता थोडंसं पाणी आहे ते आटवून घेते. आता यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे, थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटं शिजवून घ्यायची आहे भाजी. आणि इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे.
तर ही भाजी तुम्ही गरमागरम चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा आपल्या रोजच्या जेवणात म्हणजे वरण भात भाजी अशीही खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची receipe? receipe आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.